हा वाडा आत्माराम पूर्वाजी पाटील गायकवाड यांचा आहे. या ठिकाणी संत योगिराज निवृत्ती महाराज यांचं वास्तव्य होतं.
मी किंचक गोविंदराव गायकवाड, राहणार कळका, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. गेंदाजी शेटीबा पाटील गायकवाड कळका यांचा नातू गोविंदराव गेंदाजी पाटील गायकवाड कळका यांचे सुपुत्र. आणि हा आमच्या येथील काकनाईचा ओठा आहे. ह्याच ओट्यावरती निवृत्ती महाराज हे बसत होते.
हे दोनच मेन होतं.
हां, मी बालाजी तानाजी गायकवाड, आत्माराम पूर्वाजी यांचा नातू.
तुम्ही समोर या. तुम्ही समोर या.
योगीराज निवृत्ती महाराजांचं वास्तव्य माझ्या घरामध्ये पुष्कळ दिवस होतं. हमेशा येत होते. ते आमच्या घरामध्ये झोपत होते, या डाजामध्ये जेवण करत होते, राहत होते. चांगलं संबंध आमच्या आजोबाचे आणि त्यांचे होते, असे आजोबा आम्हाला सांगत होते. आणि जर तुम्हाला माहिती
आजोबाचं पूर्ण नाव काय तुमचं?
आजोबाचं आत्माराम पूर्वाजी गायकवाड.
आणि तुमचं पूर्ण नाव?
माझं पूर्ण नाव किंचक गोविंदराव पाटील गायकवाड. मी गेंदाजी शेटीबा पाटील गायकवाड यांचा नातू, गोविंदराव पाटील यांचा मुलगा आहे.
ठीक आहे.
जोरात बोला
ओके. एके दिवशी महाराज आमच्या घरी आले, संध्याकाळी झोपले. झोपते वेळेस आमच्या आजोबाला म्हटले की बाबा हे 400 रुपये माझ्याजवळचे तुझं राहू दे. मग आमच्या आजोबांनी ठेवून घेतले पैसे. मग ठेवून घेतल्यानंतर काही दिवसांनी परत आणखी आले, राहिले. राहिल्यानंतर अर्ध्या रात्री उठले आणि म्हणले, बाबा मी इथं राहिना आणि तुमच्या इथं झगडे होणार आहेत, रक्तपात होणार आहेत, मी इथं राहिना, मला आताच नेऊन सोडा म्हणले. मग त्याच रात्री बैलगाडीची व्यवस्था करून आमच्या आजोबांनी त्यांना वाकड या ठिकाणी नेऊन सोडलं. मग 4-6 महिन्यांनी आमच्या असे दुसऱ्या दिवशी आमच्या आजोबांनी त्या दिवशी विचारलं, बाबा का जातो म्हणाले महाराज, काय कारण आहे? तर नाही नाही नाही, तुमच्या इथं रक्तपात होणार आहे, भांडणं होणार आहेत, मी इथं थांबणार. मग दुसऱ्या दिवशी आमच्या लगेच माझ्या आजोबाचे आत्माराम पूर्वाजी गायकवाड आणि गेंदाराम शेटीबा गायकवाड यांचे भांडणं झाले.
गेंदाजी शेटीबा गायकवाड हे तुमचे आजोबा.
शेटीबा आजोबा.
घेतले भांडणं बाबा, केसेस झाल्या, सगळं झालं, मिटून घेतलं. मिटून घेतल्यानंतर परत आणखी 2-4 महिन्यांनी आले महाराज. आल्यानंतर मग आमचे एक वर्षांनी म्हणा किंवा 4 महिन्यांनी 6 महिन्यांनी म्हणा आले. आल्यानंतर आमच्या आजोबांनी 400चे 500 रुपये देऊ लागले त्यांना. तर महाराज म्हणले, बाबा हे 500 रुपये कशाला, मी 400 रुपये दिले ना, मी काय व्याजी म्हणून दिले काय तुला? मग 500 रुपये घेईना गेले, 500 दिलेले 100 रुपये वापस दिले, 400 रुपये घेऊन टाकले महाराजांनी. अशा प्रकारे महाराज येत होते आमच्या इथे राहायला.
तर या ठिकाणी आत्माराम पूर्वाजी गायकवाड यांची ही नातू आणि
गेंदीराम शेठ.
गेंदाजी शेटीबा गायकवाड यांचे हे नातू आत्माराम पाटील आणि गेंदाजी पाटील हे सख्खे चुलत भाऊ होते आणि त्यांचं त्या काळी भांडण झालं. त्याचं भाकीत आदल्या दिवशीच महाराजांनी योगिराज निवृत्ती महाराजांनी केलं आणि त्याचा अनुभव या ठिकाणी यांच्या दोघांच्या आजोबांनी घेतला आणि ते प्रकरण पोलीस स्टेशनपर्यंत गेलं आणि एक जवळपास 6 महिन्यानंतर हे प्रकरण शांत झालं असं यांनी मला माहिती सांगितली. आणि त्यानंतर आज घडीला हे दोघं जण नातू यांचा हा परिवार या ठिकाणी मन एक एकोप्यानं या ठिकाणी राहतो हे असं निदर्शनास आलं आणि हे एकत्र एकोप्याने राहतात या गावी.